त्वरा करा, त्वरा करा, घाई करा, घाई करा, आजच तुमचा प्रवेश निश्चित करा, आजच तुमचा प्रवेश निश्चित करा. ज्ञानगंगा कोचिंग क्लासेसमध्ये आजच तुमचा प्रवेश निश्चित करा, आजच तुमचा प्रवेश निश्चित करा. Nagesh Holkar सरांच्या ज्ञानगंगा कोचिंग क्लासेसमध्ये आजच तुमचा प्रवेश निश्चित करा. त्वरा करा, त्वरा करा, घाई करा, घाई करा. तुम्हाला जर तुमचे बेसिक पूर्ण करायचं असेल, तुम्हाला जर तुमचे जीवन सुधारायचं असेल, तुम्हाला जर तुमच्या पाल्याचे, तुमच्या मुलाचे, तुमच्या लेकराचे जीवन सुधारायचं असेल, सुंदर बनवायचं असेल, चांगलं वळण लावायचं असेल, शिस्त लावायची असेल, त्याला अभ्यासात परफेक्ट करायचं असेल, शिक्षणात हुशार करायचं असेल, सगळ्या गोष्टीमध्ये परफेक्ट करायचं असेल, त्याच्या जीवनाला एक चांगलं सुंदर वळण द्यायचं असेल तर तुम्ही आजच ज्ञानगंगा कोचिंग क्लासेसमध्ये आपला प्रवेश निश्चित करा. ॲडमिशन घ्या, लवकरात लवकर ॲडमिशन घ्या. दर्जेदार, उत्तम, परफेक्ट क्लासेस म्हणजे ज्ञानगंगा कोचिंग क्लासेस. होळकर सरांचे ज्ञानगंगा कोचिंग क्लासेस आहे. म्हणून त्वरा करा, त्वरा करा, घाई करा, घाई करा व आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आपल्या पाल्याचे भविष्य घडवा, आपल्या पाल्याचे जीवन सुधरा. या क्लासेसमध्ये निव्वळ शिकवलं जात नाही तर मार्गदर्शनही केलं जातं. जीवनाबद्दलचं, चांगल्या सुंदर जीवनाबद्दलचं मार्गदर्शनही केलं जातं, वळणही लावलं जातं, शिस्तही लावली जाते, शिक्षणाचं महत्त्व पटवून दिलं जातं, जीवनाचं महत्त्व पटवून दिलं जातं. तुमच्या विद्यार्थ्यांच्या प्रत्येक बाबीकडे लक्ष दिलं जातं, त्यांच्या प्रत्येक गोष्टीकडे, प्रत्येक बाबीकडे, प्रत्येक हालचालीकडे बारकाईने लक्ष दिलं जातं. या क्लासेसमध्ये एकतर शिस्त लावली जाते, इतर बेसिक पूर्ण केलं जातं. मराठी.